हरणांचा कळप, सैन्यांची तुकडी, हरणांचा कळप, लाकडाची मोळी, तशी मडक्याची काय? तुमचा वेळ सुरू होतोय आता. सैन्यांची तुकडी तसा हरणांचा कळप, जशी लाकडांची मोळी तशी मडक्याची काय? विचारपूर्वक उत्तर द्यायचंय. एकदा उत्तर चुकल्यानंतर तुम्हाला गुण मिळणार नाही. सैन्यांची तुकडी, अनेक हरणं ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस आपण त्यांना हरणाचा कळप म्हणतो. अनेक लाकडे एकत्र येतात त्यावेळेस त्याला लाकडाची मोळी म्हणतो. अनेक मडके एकत्र आल्यानंतर त्याला काय म्हणतो किंवा मडक्यांची काय असते? प्रत्येकाच्या घरी वापरले जाते. वेळ वेळ
हा, सांग ना उत्तर मग.
हा नाही, मडक्याचे रांजण. आपलं उत्तर चुकलेलं आहे. आपण आता जात आहोत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ग्रुपकडे. तुमचा वेळ सुरू होतोय आता. येत आहे का उत्तर?
उतरंड.
टाळ्या. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी उत्तर दिलेले उतरंड. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना बोनस गुण दहा गुण मिळत आहेत. आणि या ठिकाणी आपली पहिली फेरी म्हणजे माय मराठी फेरी संपत आहे. सर्वांनी एकदा टाळ्याच्या गजरात स्वागत करायचे. यानंतर आपण लगेचच दुसऱ्या फेरीकडे जाणार आहोत. म्हणजे सगळ्यांना अवघड वाट. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या ग्रुपला मंदिर या शब्दाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? मंदिर या शब्दाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? तुमचा टाइम सुरू होतोय आता.
ए अरे,
प्रेक्षकांमधून बोलायचं नाही, उत्तर त्यांच्यापर्यंत जाईल अशा पद्धतीने बोलायचं नाही.
खाली हात करा.
मंदिरला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? मंदिरसाठी कोणता शब्द आहे? जसं शाळेला स्कूल म्हणतो, घराला हाऊस किंवा होम म्हणतो, तसं मंदिरला काय म्हणतो?
त्यात येत अस येत आहे का?
येतंय का? टाइम संपत आलेला आहे.
येत आहे.
येतंय का? Stop watch.
देऊळ.
उत्तर चुकीचं आहे. ह्याच प्रश्नासाठी आपण पुढील ग्रुपकडे जात आहोत, माता रमाई ग्रुपकडे. त्यांना उत्तर येतंय वाटतं, त्याच्यामुळे टायमिंग लावायची काही आवश्यकता नाही. मी माता रमाई ग्रुपच्या सदस्यांना विनंती करतो, आपण या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. प्रश्न आहे, मंदिरला इंग्रजीमध्ये काय म्हणतात?
टेम्पल.
टाळ्या.
आतापर्यंत माता रमाई ग्रुपला दोन बोनस गुण मिळालेले आहेत. मंदिरला आपण इंग्रजीमध्ये टेम्पल म्हणतो, म्हणून या ठिकाणी त्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे. सगळ्यांनी पुन्हा एकदा टाळ्या वाजवायच्या. यानंतर आपण इंग्रजी विषयाची ही जी फेरी आहे या फेरीचा दुसरा प्रश्न या ठिकाणी माता रमाई ग्रुपला विचारणार आहोत. प्रश्न आहे, अद्रक या शब्दाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? जो मसाल्यामध्ये किंवा चहामध्ये वापरना वापरला जाणारा जो पदार्थ आहे अद्रक, याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? तुमचा वेळ सुरू होतोय आत्ता. अद्रक खोकल्यासाठी वापरतो, चहात वापरतो, औषधी वनस्पती म्हणून सुद्धा वापरतो. अद्रक याला आपण आले सुद्धा म्हणतो. बघा, या प्रश्नाचं उत्तर कुदळे सरांना सुद्धा येतंय. थांबा, स्टॉप वॉच. उत्तर चुकल्यानंतर परत संधी मिळणार नाही. इंग्रजीतून विचारलेलं आहे, सूट हे मराठी शब्द आहे. हिचं उत्तर चुकलेलं आहे. यानंतर आपण ही संधी राष्ट्रमाता जिजाऊ ग्रुपला देत आहोत. विचार झालेला आहे का? वेळ द्यायचा आहे? झालेला आहे.
Ginger, ginger, ginger.
हा, Ginger उत्तर बरोबर आहे. राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांनी दिलेलं उत्तर बरोबर आहे. त्यांना दहा गुण बोनस मिळत आहेत. याचं योग्य उत्तर होतं जिंजर. बोलण्यामध्ये थोडी अडखळत होती, परंतु योग्य उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर त्याच ग्रुपकडे जाणार होतो आपण, राष्ट्रमाता जिजाऊ या ग्रुपकडे. आणि या ग्रुपसाठीचा इंग्रजी विषयाचा प्रश्न आहे, लिप या इंग्रजी शब्दाला अनेक वचनीमध्ये अनेक वचन काय आहे किंवा काय म्हणतो? लिप म्हणजे झाडाचं पान, याला आपण इंग्रजीमध्ये अनेक वचनी काय म्हणतो? तुमचा टाइम सुरू होतो आता. मला वाटतं टाइम द्यायची गरजच नाही, त्यांनी अगोदरच हात वर केलाय, उत्तर येतंय. सर, टाइम द्यायची आवश्यकता नाही मला वाटतंय.
Leaves.
काय वाटतं, ल्यूज हे उत्तर बरोबर असेल? हा, असेल काय? मग मी तरी नाही कशाला म्हणू. बरोबर आहे, टाळ्या वाजवा. आणि त्यांना या ठिकाणी दहा गुण मिळालेले आहेत. या ठिकाणी इंग्रजी ही फेरी आपली संपलेली आहे. पुढील फेरीकडे वळतोय आपण, झटपट गणित फेरी. अगदी झटपट उत्तर द्यायचे आणि आपण न थांबता लगेचच पुढील फेरीकडे जात आहोत. सावित्रीबाई फुले या गटासाठी आपण पहिला प्रश्न देत आहोत. शून्याचा शोध कोणी लावला? शून्य या अंकाचा शोध कोणी लावला? तुमचा वेळ सुरू होतोय आता. शून्याचा शोध कुणी लावला? ज्यांच्या जन्मदिनी तुमचा वेळ संपलेला आहे, तुमचा वेळ संपलेला आहे. या प्रश्नासाठी आपण पुढील गटाला चान्स देत आहोत, माता रमाई ग्रुपला. प्रश्न आहे, शून्याचा शोध कुणी लावला? यासाठी तुम्हाला वेळ आहे वीस सेकंद. तुमचा वेळ सुरू होतोय आता. शून्याचा शोध कुणी लावला?
शून्याचा शोध लावणारे गणितज्ञ भारतीय आहेत, भारताचेच आहेत ते गणितज्ञ, त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला यायला पाहिजे. तुमचा वेळ या ठिकाणी संपलेला आहे. आपण याच प्रश्नासाठी राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊकडे जात आहोत आणि मला वाटतं त्यांना वेळेचीही गरज नाही, अगोदरच बोट वरती केलेले आहे. आणि या ठिकाणी प्रियंका सांगू इच्छिते शून्याचा शोध कुणी लावलाय?
न्यूटन.
न्यूटनने शून्याचा शोध नाही लावलेला, त्याच्यामुळे यांचं सुद्धा उत्तर चुकलेलं आहे. आपण आता प्रेक्षकांकडे जाणार आहोत. प्रेक्षकांमध्ये सुद्धा भरपूर हात वरती होत आहेत. कुदळे सरांचं म्हणणं आहे की श्रीकांतला विचारा, परंतु मला वाटतंय आरगुडेला विचारावं. कुमार आरगुडे उभा राहा, सांग. आर्य काय? नाही, अर्धवट उत्तर नकोय आपल्याला. अं, हा आपला अं, खाडे खाडे कृष्ण लिंबाराज. आर्य त्यांनी सांगितलं ना, त्याच्या समोरचा लांडगे सारंग. हा नाही, आर्यन बी नाही. चितुळे आर्यन पठाण बी नाही, बस खाली. हा आर्यभट्ट बरोबर आहे का? वाजवा मग टाळ्या जोरात त्याच्यासाठी. मी कुदळे सरांना विनंती करतो की विघ्ने प्रदीप याचा आपण बक्षीस देऊन स्वागत करायचंय. बघा, प्रेक्षकांमधून सुद्धा अगदी बरोबर उत्तर आलेलं आहे. मला वाटतं पुढच्या वेळेस नक्की स्पर्धक जास्त राहतील आणि या स्पर्धेची मजा कुछ और असेल, नक्कीच त्या ठिकाणी खूप आनंद असेल. सगळ्यांनी टाळ्या वाजवा, पाऊस पडल्याप्रमाणे टाळ्या वाजवायच्यात. या झटपट गणित फेरीचा पहिला प्रश्न पहिल्या गटासाठी होता, परंतु त्यांना तो देता आला नाही. यानंतर आपण दुसऱ्या गटाला प्रश्न विचारणार आहोत. माता रमाई ग्रुपला झटपट गणित साठीचा प्रश्न आहे. रोमन अंकात पन्नास ही संख्या कोणत्या अक्षराने दर्शवतात? रोमन अंकात पन्नास ही संख्या कोणत्या अक्षराने दर्शवतात? तुमचा वेळ सुरू होतोय आता. थांबवा, स्टॉप.
एल.
यल हे उत्तर मला जरा संदिग्ध वाटतंय. प्रेक्षकांना काय वाटतंय? बरोबर आहे? मग मला संदिग्ध वाटण्याचं कारण आहे का? टाळ्या वाजवा. उत्तर बरोबर आहे आणि या ठिकाणी माता रमाई ग्रुपला दहा गुण मिळालेले आहेत. यानंतर आपण झटपट गणितसाठी पुढील ग्रुपकडे जात आहोत आणि पुढील गटासाठी या ठिकाणी प्रश्न आहे. वजन मोजण्यासाठी ग्रॅम हे एकक वापरतात. वजन मोजण्यासाठी ग्रॅम हे एकक वापरतात. अंतर मोजण्यासाठी तथा लांबी मोजण्यासाठी मीटर हे एकक वापरतात. तर कोन माजण्या कोन मोजण्यासाठी कोणतं एकक वापरतात?
कोन मोजण्यासाठी कोणतं एकक वापरतात? तुमचा टाइम सुरू होतोय आता. थांबा, स्टॉप वॉच लावू नका, त्यांना अगोदरच उत्तर येतंय वाटतं. तुमच्यात चर्चा करू शकता, दोघींना पण येतंय.
कोण माप
पण माप काय?
यांचं उत्तर चुकलेलं आहे. कोण मापकने कोन मोजतात, परंतु त्यासाठी एकक काय वापरतात असा प्रश्न होता. यांचं उत्तर चुकलेलं आहे. यानंतर आपण यासाठी संधी देत आहोत सावित्रीबाई फुले ग्रुपला. पंधरा सेकंद, तुमचा वेळ सुरू होतोय आता.
नियोजन
वजन मोजण्यासाठी ग्रॅम, अंतर आणि लांबी मोजण्यासाठी मीटर, तसं कोन मोजण्यासाठी काय वापरतो, कोणतं एकक वापरतो? कोन मापकने कोन मोजतो, परंतु त्याचं एकक कोणतं असतं? पुढील गटाला आपण या ठिकाणी हाच प्रश्न विचारतोय माता रमाई ग्रुपला. कोन मोजण्यासाठी कोणतं एकक वापरतात? तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि तुमचा वेळ या ठिकाणी संपलेला आहे. प्रेक्षकांपैकी यश गायकवाड नाही, शितोळे अंश हे उत्तर चुकलेलं नसून बरोबर आहे. टाळ्या वाजवा. मोरे सरांना विनंती, शितोळेला आपण या ठिकाणी बक्षीस द्यायचंय. टाळ्या वाजवा एकदा शितोळेसाठी. अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. आणि या ठिकाणी आपली झटपट गणित ही फेरी संपलेली आहे. यानंतर आपण चौथ्या फेरीकडे. ध्वनी मोजण्यासाठी कोणते एकक वापरतात? ध्वनी, साऊंड, आवाज हे मोजण्यासाठी कोणतं एकक वापरतात? तुमचा वेळ सुरू होतोय आता. हा आवाज येतोय साऊंडचा, आपल्याला डीजेचा आवाज असतो, असे अनेक वेगवेगळे आवाज असतात, मंदिरातील घंटा असते, असे वेगवेगळे हे जे आवाज असतात हे मोजण्यासाठी कोणतं एकक वापरतात? कोणत्या एककामध्ये ध्वनी मोजला जातो? तुमचा वेळ सुरू होतोय आता. दिशा ओळखण्यासाठी कोणत्या यंत्राचा वापर करतात? जे यंत्र विमानामध्ये वापरलं जातं, जे यंत्र जहाजात वापरलं जातं किंवा वापरलं जात होतं, त्याची तुम्हाला थोडी हिंट पण देतो, ज्या ज्यामध्ये चुंबकाचा वापर होतो. पूर्वी दिशा ओळखण्यासाठी त्या यंत्राचा वापर केला जायचा. जे यंत्र विमानात, जहाजात वापरलं जायचं, दिशा ओळखण्यासाठी कोणत्या यंत्राचा वापर केला जातो? प्रेक्षकांचे हात भरपूर आहेत. माझं कॅमेरामनला विनंती की आपण प्रेक्षकांचे वरती झालेले हात सुद्धा दाखवायचे आहेत. प्रेक्षकांमध्ये सुद्धा भरपूर लोक उत्साही आहेत आणि भरपूर जणांना त्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर येतंय. तुमचा वेळ या ठिकाणी संपलेला आहे. आपण पुढील गटाकडे जातोय, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊकडे. दिशा ओळखण्यासाठी कोणत्या यंत्राचा वापर होतो? विचारपूर्वक उत्तर द्यायचंय. उत्तर चुकल्यानंतर आपल्याला याचा गुण मिळणार नाही.
माफ करा, यांचं उत्तर चुकलेलं आहे. आपण सावित्रीबाई फुले ग्रुपकडे जात आहोत. वेळ आहे तुम्हाला पंधरा सेकंद आणि तुमचा वेळ सुरू होतोय आता. प्रश्न आहे, दिशा दर्शवण्यासाठी कोणत्या यंत्राचा वापर होतो? तुमचाही वेळ या ठिकाणी संपलेला आहे. आपण जातोय प्रेक्षकांकडे. लहान गटाचा प्रश्न असल्या कारणाने आपण प्राथमिक या ठिकाणी लहान गटांनाच प्राधान्य देतोय. मडुळे,
कोका यंत्र.
हा कोका का होका?
कोका यंत्र. कोका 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 यंत्र.
हा हो का का कोका?
कोका.
हो का
कोका कोका कोका
कोका का हो का?
हो कोका.
हो का?
हा.
हो का?
कोका.
उत्तर बरोबर आहे का? हो का? मग बरोबर आहे. वाजवा टाळ्या मडोळेसाठी. तेलप सरांना विनंती, या ठिकाणी मडोळेचा आपण बक्षीस देऊन स्वागत करायचे.